तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपलं मराठी चॅनल Dnyandeep Margमध्ये. आज आम्ही तुम्हाला महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनाबद्दलची माहिती देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ घेता येईल. आणि या योजनांचा लाभ सहजपणे मिळवण्यासाठी कृपया तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. महिला समृद्धी कर्ज योजना. यामध्ये महिला समृद्धी कर्ज योजना ही योजना महिला व्यावसायिकांसाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून महिलांसाठी राबवली जात आहे. महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्याची 5 लाख ते 20 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. या योजनेमध्ये कर्जाचा व्याजदर हा 4% असून तसेच योजनेची परतफेडीचा कालावधी हा 3 वर्ष आहे. या योजनेचा हेतू बचत गटामार्फत ग्रामीण व शहरी भागातील महिलांना कर्ज पुरवठा करणे आहे. दुसरी योजना महाराष्ट्र विधवा पेन्शन योजना, ज्यामध्ये या योजनेचा लाभ फक्त विधवा महिलांनाच मिळणार आहे. ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केली आहे. ही योजना जानेवारी 2020मध्ये महाराष्ट्रात सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी महिलांना आर्थिक मदत दिली जाईल. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 600 रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय ज्या विधवेला मुले असतील त्यांना 900 रुपये दिले जातील. महिलांना दिलेली रक्कम दर महिन्याला थेट त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा होणार असेल. तर मित्रांनो, तिसरी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना, जी की तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. सुकन्या समृद्धी योजना ही केंद्र सरकारची अल्प बचत योजना आहे. या योजनेत 250 ते 1.5 लाखापर्यंत रुपयांची तुम्ही गुंतवणूक करता येते. या योजनेअंतर्गत 10 वर्षाखालील मुलींचे पालक मुलींना त्यांच्या नावावर खाते उघडू शकतात. योजनेअंतर्गत तुम्हाला 15 वर्षासाठी पैसे जमा करावे लागतील. त्यानंतर पुढील 6 वर्षासाठी पैसे द्यावे लागणार नाहीत. खात्याची 21 वर्ष पूर्ण झाल्यावर व्याजासह संपूर्ण पैसे ज्या मुलीच्या नावावर खाते उघडले आहे तिला परत केले जातील. चौथी योजना जननी सुरक्षा योजना, ज्यामध्ये जननी सुरक्षा योजना आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र modi यांनी सुरू केली आहे. जननी सुरक्षा योजनातील देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सरकारद्वारे चालवली जाते. दारिद्र्य रेषेखालील महिलाच या योजनेत लाभ घेऊ शकतात. दारिद्र्य रेषेखालील महिलांना सरकारकडून 1400 रुपये 1400ची किंमत आर्थिक मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, याशिवाय अशा सहयोगींना प्रसूती प्रोत्साहनासाठी 300 आणि प्रसूतीनंतर सेवा प्रदान करण्यासाठी 300 प्रदान केले जातील. माझी कन्या भाग्यश्री योजना ही पाचवी योजना असून ज्यामध्ये मुलींचे प्रमाण सुधारण्यासाठी आणि स्त्री शिक्षणाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एक व्यक्तीच्या 2 मुलींनाच लाभ दिला जाणार आहे.
या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर 1 वर्षाच्या आत पालकांना नसबंदी करावी लागेल आणि दुसरी मुलगी जन्मल्यापासून 6 महिन्यांच्या आत नसबंदी करणे बंधनकारक आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही सहावी योजना असून यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत भारत सरकारकडून 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे जी महिला आणि बालविकास मंत्रालयाद्वारे चालवली जात आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना 5,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातील आणि उर्वरित 1,000 रुपये जननी सुरक्षा योजनेअंतर्गत मातृत्व लाभाच्या अटीनुसार संस्थात्मक प्रसूतीनंतर दिले जातात. अशा प्रकारे एका महिलेला सरासरी 6,000 रुपये मिळतात. सातवी योजना लेक लाडकी योजना, ज्यामध्ये महाराष्ट्र लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे, ज्या अंतर्गत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबातील मुलींना महाराष्ट्र शासनाकडून आर्थिक मदत दिली जाईल. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेची घोषणा या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प 2023मध्ये करण्यात आली, ज्या अंतर्गत गरीब पात्र मुलींना 18 वर्षे पूर्ण झाल्यावर 75,000 रुपयाची रोख रक्कम दिली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यापैकी कोणत्या योजनाचा लाभ घ्यायचा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच पुढच्या माहिती आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा रामराम आणि नमस्कार.